राज्यात सध्या सुरू असलेल्या मराठा ओबीसी वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केले. नोंदी असणाऱ्यांनाच कुणबी दाखले मिळणार अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. सरसकट ओबीसी दाखले मिळणार नसल्याचं ते म्हणाले. तर दोन्ही समाजामध्ये भांडण लावण्याची आमची नीती नसल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेटमधले रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे, सरसकट सर्टिफिकेट नाही. नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली. यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही, त्याला त्याचा फायदा होणार आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही. एकाचं काढून दुसऱ्याला द्यायचं नाही. आमच्या सरकारची नीती पक्की आहे, दोन समाजाला भिडवायचं नाही. अरे इंग्रजांची नीती हीच तर होती. इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं, या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.